मंडळी, मी दिपाली तुमचं स्वागत करत आहे माझ्या किचनमध्ये. तर मी आज बनवणार आहे ह्या रेशनच्या तांदळापासून आपण खिचडी भात बनवणार आहे, मसाला खिचडी भात बनवणार आहे. तर मी हे रेशनचे तांदूळ घेतले, ह्या वाटीने दीड वाटी घेतलेला आहे आणि ही मुगाची डाळ घेतलेली आहे. तुम्ही कोणतीही डाळ घालू शकता, तुरीची वगैरे, खरं मी मुगाची घेतलेली आहे. ही अर्धी वाटी आहे, अर्धी वाटीपेक्षा जास्त. तर हे मिक्स करायचं आणि एक 2-3 पाण्याने ह्याला स्वच्छ धुवून घ्यायचं आहे. एक 2-3 पाण्याने स्वच्छ ह्याला व्यवस्थित धुवून घ्यायचं आहे आणि मग आपण फोडणी कशी टाकायची ते बघूया. तर ही रेशनच्या तांदळाची खिचडी मी कुकरमध्ये बनवणार आहे, म्हणजे पटकन झटकेपट तांदूळ छान शिजते पण आणि मऊसूत होतोय. तर कुकर गरम करायला ठेवलेला आहे, ह्याच्यामध्ये 2 चमचे तेल ॲड करूया. मी ही मसाला खिचडी बनवणार आहे. आपण साधी खिचडी ह्याची एकदम छान होते. त्याच्यासाठी मी हे एक तेजपत्ता घेतलेला आहे, दालचिनी घेतलेला आहे, एक 4 लवंगा घेतलेल्या आणि अर्ध मसाला फूल घेतलेला आहे, ते टाकूया ह्याच्यामध्ये. जिरे टाकायचे आहेत अर्धा चमच. खडे मसाले व्यवस्थित भाजून घ्यायचे आहे आपल्याला. हा एक कांदा आहे मोठा उभा चिरलेला, तो घालूया. हा टोमॅटो आहे. हे आपल्याला सगळं व्यवस्थित कांदा लाल होईपर्यंत परतून घ्यायचं आहे. हिरव्या मिरच्या आहेत मधून चिरून घेतलेल्या आहेत 2, त्या टाकूया. ही अद्रक लसूणची पेस्ट आहे ती 1.5 चम्मच घालायची आपल्याला ह्याच्यामध्ये. 1.5 चम्मच अद्रक लसूणची पेस्ट छान भाजून घेऊया. तर हे बघा, कांदा टोमॅटो वगैरे आपला सगळा व्यवस्थित भाजलेला आहे. आता ह्याच्यामध्ये आपण मसाला ॲड करूया. अर्धा चम्मच हळद टाकूया. हा गरम मसाला आहे तो अर्धा चम्मच. हा बिर्याणी मसाला आहे तो अर्धा चम्मच टाकूया. इथे लाल तिखट टाकणार आहे मी, हे 1.5 चम्मच टाकणार आहे लाल तिखट. तुम्हाला जर कमी तिखट हवा असेल किंवा नको असेल तिखट तर तुम्ही स्किप करू शकताय. तर हे सगळं व्यवस्थित आपल्याला हलवून घ्यायचं आहे. आणि हे आपण तांदूळ आणि डाळ भिजवून घेतले, म्हणजे धुवून घेतलेले स्वच्छ, तर ही आता आपण ह्याच्यामध्ये ॲड करायचे. सगळं आपल्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे.
एक दोन मिनटं तांदूळ तेलामध्ये व्यवस्थित भाजून घ्यायचं आहे. आता ह्याच्यामध्ये तांदळाच्या दुप्पट आपल्याला पाणी ॲड करायचं आहे. ह्याला जरा एक्स्ट्राच पाणी घालावं लागतं ह्या तांदळाला, त्याच्यामुळे मऊ तांदूळ हे शिजतोय. आणखीन थोडं पाणी ॲड करायचं आपल्याला आणि चवीनुसार मीठ ॲड करूया. एक दोन शिट्टा मंद आचेवर एक दोन शिट्टा आपल्याला ह्याला काढून घ्यायचं आहे. मंद आचेवर 2 शिट्ट्या. तर हे बघा कुकर गार झालेला आहे. ह्याला 2 शिट्ट्या मी देऊन घेतलेल्या आहेत आणि हा आपला खिचडी भात झालेला आहे, एकदम मऊसूत झालेला आहे, तुम्ही बघू शकताय. तर आता ह्याच्यावरती आपण कोथिंबीर घालूया आणि सर्व करून घेऊया. हा बघा वाफाळलेला गरम गरम खिचडी भात आपला रेशनच्या तांदळाचा तयार आहे. ह्याला आपण भाजलेल्या मिरचीबरोबर किंवा उडदाच्या पापडाबरोबर छानपैकी तसं खाऊ शकतोय. एकदम अगदी मऊसूत झालेला आहे. हा गरम गरम खायचा म्हणजे छान लागतोय. हे बघा मऊसूत असा झालेला आहे. तर अशा नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि छान छान कमेंट करा. Thank you.